महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेल्या देशातील पहिल्या प्रभू श्रीरामांच्या शिल्पाचा लोकार्पण सोहळा हडपसरमधील हांडेवाडी येथील श्रीराम चौकामध्ये पार पडला. भर पावसात प्रभू श्रीरामांच्या शिल्पाचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. मुसळधार पावसात रामभक्तांची प्रचंड गर्दी सोहळ्यात पाहायला मिळाली. नाना भानगिरे यांचे शक्ती प्रदर्शन आगामी विधानसभा निवडणुकीची नांदी मानली जाते. यावेळी मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख मंगेश चिवटे, आमदार चेतन तुपे, आमदार योगेश टिळेकर, म्हाडाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी राज्यमंत्री विजय शिवतारे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे बोलताना म्हणाले, अयोध्येत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी श्रीरामाचं मंदिर उभारलं, उद्घाटनही केलं. त्यानंतर पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी हडपसरमध्ये प्रभू श्रीरामाचे शिल्प उभारले. ही तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी प्रमोद नाना भानगिरेंची ओळख आहे. नाना सर्वांच्या मदतीला धावून जातो असं बोलताना म्हणाले.
जय श्रीराम, श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. बोला प्रभू रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य शिल्प या ठिकाणी उभं केलं, त्याचं आज भर पावसात लोकार्पण झालं. मी आपल्या सर्व रामभक्तांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपलं आणि हे शिल्प उभा करणारा आपला रामभक्त नाना भानगिरे याचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे अयोध्येमध्ये प्रभू रामाचं मंदिर व्हावं हे तमाम राम भक्तांची, कोट्यावधी राम भक्तांची इच्छा आणि स्वप्न होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न होतं. बाळासाहेब म्हणायचे, मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी अयोध्येत राम मंदिर बांधतो आणि काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवतो.
आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अयोध्येमध्ये आपल्या सर्वांचं स्वप्न साकार केलं आणि राम मंदिर उभं राहिलं. काही लोक सांगायचे, त्यांना वाटलं नव्हतं मंदिर बनेल, टिंगल करायचे, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे असं म्हणायचे. पण मंदिर पण झालं, तारीख पण झाली, उद्घाटन पण झालं आणि तीनशे सत्तर कलम पण प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी हटवून टाकलं. आणि आपल्या सगळ्यांची देशप्रेमाची, देशभक्तीचं जे आपण प्रतीक मानतो, खऱ्या अर्थाने आज प्रभू रामचंद्राचं शिल्प तिथं उभा आहे. प्रभू रामाच्या हातात काय? धनुष्यबाण. धनुष्यबाण रामाचा कुणाकडे आता? जो नहीं राम का, जो राम के खिलाफ बोलेगा उसका क्या है? प्रभू रामचंद्र आणि अयोध्या हा आपल्या अस्मितेचा विषय आहे, आपल्या श्रद्धेचा विषय आहे. परंतु काही लोकांनी तो राजकीय विषय केला, त्यांना योग्य तो धडा शिकवायचा आहे ना आपल्याला. आणि म्हणून मी नाना भानगिरे यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याला नाना छोटासा दिसतो पण काम मोठा करतो. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी. आणि म्हणून हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे.
शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले, तसेच भर पावसात उपस्थित राहिल्याबद्दल श्रीराम भक्तांचेही आभार मानले.
आज खऱ्या अर्थाने सर्व श्रीराम भक्तांची जी इच्छा होती की हडपसर मतदारसंघामध्ये ज्या श्रीराम चौकाला प्रभू श्रीरामाचं नाव दिलेलं आहे, त्या प्रभू श्रीराम चौकामध्ये प्रभू श्रीरामाचं शिल्प या ठिकाणी बसलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने आज सर्व प्रभू श्रीराम भक्तांचं आज या ठिकाणी साक्षात झालेला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा झालेला आहे. हजारो श्रीराम भक्त, हजारो महिला या ठिकाणी पाच तास पावसामध्ये थांबून त्या ठिकाणी कार्यक्रमाला येऊन श्रीराम भक्तांची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सर्वांना प्रभू श्रीरामांच्या कार्यक्रमाला आल्या सर्व प्रभू श्रीराम भक्तांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
शिवसेना उपशहर प्रमुख संतोष राजपूत यांनी हडपसरमधून प्रमोद नाना भानगिरे यांना आमदार करण्याची मागणी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे यावेळी केली आहे.
की संपूर्ण हडपसर वासियांतर्फे नानांना एकदा आमदार बनवा.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.